दुसरीकडे हल्ला झाल्यानंतर चोवीस तासात पाकिस्तानला धडा शिकवायला हवा होता. आम्ही पाणी बंद केलं असं पाणी बंद होत नाही असं संजय राऊत म्हणाले. बलाढ्य राष्ट्र चोवीस तासात प्रत्युत्तर देतात असंही वक्तव्य त्यांनी केलेलं आहे. आम्ही सरकारच्या पाठीशी आहोत मात्र त्यांच्या चुका पाठीशी घालणार नाही असं वक्तव्य संजय राऊत यांनी केलंय. तर पाकिस्तानच्या बाबत निर्णय घेत असताना सुरुवातीला सिंधू पाणी करार रद्द करण्यात आला. पाणी असं बंद होत नाही असं संजय राऊत यांनी म्हटलेलं आहे. इंदिरा गांधींनी पाकिस्तानचे दोन तुकडे केले नव्हते असं त्यांनी म्हटलंय. आम्ही सरकारच्या पाठीशी आहोत मात्र त्यांच्या चुका पाठीशी घालणार नाही असं विधान संजय राऊत यांच्याकडनं करण्यात आलेलं आहे. मोदींनी अमित शहांचा राजीनामा घेतला पाहिजे असं वक्तव्य त्यांनी केलंय. हल्ला झाल्यानंतर खरं तर चोवीस तासामध्येच पाकिस्तानला धडा शिकवायला हवा होता असं विधान त्यांच्याकडून करण्यात आलेलं आहे. आम्ही पाणी बंद केलं असं पाणी बंद होत नाही असं संजय राऊत यांच्याकडून म्हणण्यात येत आहे.
काश्मीरच्या सुरक्षेची जबाबदारी पूर्णपणे सैनिकांवर आणि गृह खात्यावर होती. सगळ्यात आधी जर बदला आणि कारवाई करायची असेल प्रधानमंत्र्यांनी तर आधी गृह खात्यावर केली पाहिजे. मला आम्हाला विरोधी पक्षाचे जे काही म्हणणं आहे, आम्ही सरकारच्या पाठीशी आहोत, सरकारच्या चुकांच्या पाठीशी असता कामा नये. सरकार वारंवार चुका करत आहे देशाच्या सुरक्षेसंदर्भात आणि परत राजकारण करत आहे. अमित शहांच्या जागी आमच्यापैकी एखादा मंत्री असता तर आमचा राजीनामा त्यांनी मागितलाच असता आणि मागितलेला आहे.